ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सत्यजित पाटील यांच्यावर कुरुंदवाड येथील भीमशक्ती संघटनेचे कार्यकर्ते नाराज. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी नुकताच कुरुंदवाड येथे महाविकास आघाडी व मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. यावेळी पश्चिम महाराष्ट्र भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष रामदास मधाळे यांची भेट घेतली नसल्याने भीमशक्ती संघटनेचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत.
राज्यसभा खासदार चंद्रकांत हांडोरे यांची भीमशक्ती संघटना या ठिकाणी कार्यरत असून पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष येथील रामदास मदाळे हे आहेत. गेल्या 25 ते 30 वर्षापासून रामदास मदाळे यांचे कुटुंबीय येथील समाजकारण व राजकारणात सक्रिय आहेत. त्यांचे पुत्र अनुप मदाळे हे माजी नगरसेवक असून दयावान तालीम मंडळाच्या माध्यमातून वंचित गरीब घटकांसाठी ते नेहमीच झटत असतात. त्यांच्या पाठीशी मोठा जनाधार आहे. त्यांच्या शब्दाला या ठिकाणी किंमत असून त्यांचा शब्द हा अखेरचा समजला जातो. खासदार चंद्रकांत हांडोरे यांची भीमशक्ती संघटना ही काँग्रेसच्या माध्यमातून महाविकास आघाडीमध्ये सामील आहे. यामुळे सत्यजित पाटील हे रामदास मदाळे व अनुप मदाळे यांच्या कार्यकर्त्यांना भेटणे गरजेचे होते. मात्र त्यांनी भेट घेतली नसल्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्यावर देखील भीमशक्ती संघटनेचे कार्यकर्ते नाराज आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.